नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुशील पवार, jayavanti academy या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी सर्वांना शेवटपर्यंत सांगत होतो की महानगरपालिकेची जी अट आहे पहिल्या प्रयत्नात उत्तीर्णाची, ही अट रद्द होणार, रद्द होणार आणि रद्द होणार. तो आता यावर ऑफिशियल एक पेपरमध्ये न्यूज म्हणजे प्रकाशित झाली आहे, जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि गृह विभागाचे प्रमुख देवेंद्र फडणवीस यांनी महापालिकेला असे आयुक्त म्हणजे आदेश दिले की बाबा ही जी अट आहे ही रद्द करा. त्यामध्ये बघा, इथे तुम्हाला दिसते मुंबई महापालिका भरती, मुंबई महापालिका भरती प्रक्रिया, पहिल्या प्रयत्नात उत्तीर्णीची अट रद्द करा. आता यामध्ये ज्यांनी फॉर्म भरले नसतील त्यांनीसुद्धा फॉर्म भरा आणि ही अट रद्द 100% होणार आहे. अजून ऑफिशियल नोटिफिकेशन BMCकडनं आलेली नाही आहे, तरीसुद्धा आजच्या न्यूजपेपरमधली हे वार्ता आहे. इथे दिसते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पालिका आयुक्तांना आदेश. इथे वाचू आपण, बघा. मुंबई पालिकेतील लिपिक संवर्गातील रिक्त पदे भरण्याची प्रक्रिया राबविण्यात येत आहे. मात्र पहिल्या प्रयत्नात शालांत व पदवी परीक्षा उत्तीर्ण झालेले उमेदवार लिपिक पदावरील नियुक्तीसाठी अर्ज करू शकतात अशी जाचक अट घालण्यात आली आहे. काही कारणामुळे पहिल्या प्रयत्नात परीक्षेत अनुत्तीर्ण झालेले उमेदवार भरतीपासून वंचित राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्व उमेदवारांना समान संधी मिळावी याकरिता संबंधित अट रद्द करण्यात यावी असे लेखी आदेश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांना दिले. बघा, लेखी आदेश दिले. या म्हणजेच काय की आता ही अट रद्द होणार. जी 9 सप्टेंबर लास्ट तारीख आहे, ज्यांनी फॉर्म भरला नसेल ही तारीखसुद्धा वाढवून भेटण्याची दाट शक्यता आहे. याबद्दल आपल्याला आज संध्याकाळपर्यंत ऑफिशियल नोटिफिकेशन BMCकडून जारी होणार. काही विद्यार्थी कौटुंबिक किंवा इतर अपरिहार्य कारणामुळे पहिल्या प्रयत्नात उत्तीर्ण होत नाहीत, मात्र याचा अर्थ ते विद्यार्थी हुशार नाहीत असा होत नाही. बरोबर आहे. जे UPSCमध्ये UPSC, IPS, IAS होतात ते सुद्धा पहिल्या प्रयत्नात नापास झालेले असतात, असे सुद्धा IPS बनतात. मग ही महानगरपालिका काय खूप मोठी भरती नाही आहे. मग पुढे बघा, आता एवढंच सांगायचं की ही अट रद्द होणार आहे, आज संध्याकाळपर्यंत येणार. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.